Disneyland California adventure पार्कमधील ही राईड, ह्या राईडचं नाव आहे Golden Zephyr. चला बसूया आपण ह्या राईडमध्ये आणि घेऊया आनंद.
हे बघा, ह्या राईड मध्ये बसलेलो आहोत आपण.
That'd be scary for you.
ते ही अशी दिसते, दिसते का?
All money comes from by train. These are my fingers. Those are the only things I need in my body.
काय काय दिसतंय तुम्हाला या राईड मधून? हे बघा.
या रोलर कोस्टर राईडमधून तुम्हाला Disneylandचं दर्शन करवते, फिरून आणते. हे बघा, आहे की नाही सुंदर California चं हे Disneyland हॉलिवूड. राईडमधून उंचावरनं दिसते.
Welcome back, flight. For your safety, remain seated with the seatbelt fastened and let the rocket come to a full complete stop. I'll now let you know the safe exit. For those of you coming aboard, welcome to the Golden Zephyr.
चला, झाली ride.
We accommodate two per room, one per seatbelt, no lap sitting on the small flyer, and three per.
कशी वाटली तुम्हाला ही राईड? आवडली का?
Now safe deck.
नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.
आम्हाला ही राईड खूप आवडली. तुम्हाला ही राईड आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. त्यांनासुद्धा डिझनीमधील राईड घरात बसून बघायला मिळेल. धन्यवाद.